श्री स्वामी समर्थ. प्रिय आत्मीयांनो, माझ्या हृदयातील मिथुन राशीच्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज तुमच्याशी बोलताना माझे मन अत्यंत शांत आणि भारावून गेले आहे. कारण ज्या क्षणी आपण श्री स्वामी समर्थ असे म्हणतो, त्या क्षणी मनातील सगळी अस्वस्थता हळूहळू शांत होत जाते. आयुष्याच्या प्रवासात कधी आनंद येतो, कधी दुःख येते, कधी प्रश्न असतात पण उत्तरं नसतात, कधी सर्व काही असूनही मन रिकामं वाटतं. पण या सगळ्या अवस्थांमध्ये एक गोष्ट मात्र कायम तुमच्यासोबत असते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची कृपा. ती तुम्हाला दिसत नाही, पण प्रत्येक श्वासात ती आहे, प्रत्येक विचारात ती आहे आणि प्रत्येक अश्रूतही ती शांतपणे कार्य करत असते. मिथुन राशीच्या आत्मीयांनो, हा पुढील आठवडा केवळ तारखा बदलण्याचा नाही, तर तो तुमच्या अंतर्मनात होणाऱ्या बदलांचा काळ आहे. या आठवड्यात तुम्हाला स्वतःला अधिक समजून घेण्याची संधी मिळेल. काही प्रश्न जे खूप दिवस मनात अडकले होते, काही वेदना ज्या शब्दात कधीच मांडल्या गेल्या नाहीत, त्यांची उत्तरं हळूहळू तुमच्यासमोर येऊ लागतील. कधी एखाद्या व्यक्तीच्या साध्या शब्दांतून, कधी एखाद्या अनुभवातून, तर कधी एकट्या शांत क्षणात तुम्हाला जाणवेल की स्वामी तुमच्याशी सतत संवाद साधत आहेत. या आठवड्यात प्रेम तुमच्याजवळ येईल, पण ते फक्त गोड शब्दांतून नाही, तर समजून घेण्यातून येईल. कधी कोणीतरी तुमचं न बोललेलंही समजून घेईल, कधी कोणीतरी फक्त शांतपणे तुमच्या बाजूला उभा राहील. लक्षात ठेवा, प्रेम म्हणजे फक्त आनंद नाही, प्रेम म्हणजे आधार आहे. या आठवड्यात तो आधार तुम्हाला नक्की जाणवेल. काही जणांसाठी जुन्या नात्यांमध्ये पुन्हा ऊब येईल, काही जणांसाठी नवीन नात्यांची सुरुवात होईल, जी हळूहळू पण खोलवर मनात रुजेल. कामाच्या बाबतीत हा आठवडा तुम्हाला संयम शिकवेल. काही गोष्टी लगेच होणार नाहीत, काही निर्णय उशिरा होतील, काही उत्तरं वाट पाहायला लावतील. पण लक्षात ठेवा, स्वामी कधीही उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य वेळ निवडतात. जेव्हा एखादी गोष्ट थांबते, तेव्हा ती तुमच्यासाठी अधिक चांगल्या मार्गाने यावी म्हणूनच थांबलेली असते. तुमची मेहनत वाया जाणार नाही. ज्यांना तुमच्या कामाची किंमत कळत नव्हती, तेही हळूहळू लक्ष देऊ लागतील. सोमवारी मनात विचारांचा वेगळाच प्रवाह असेल. तुम्ही स्वतःशीच खूप बोलाल. जुन्या आठवणी समोर येतील, काही विसरलेली स्वप्न पुन्हा जागी होतील. कामाच्या ठिकाणी एखादी संधी दिसेल, जी सुरुवातीला लहान वाटेल पण पुढे मोठे रूप घेईल. प्रेमात हळूवार भावना वाढतील. अविवाहित व्यक्तींना कोणीतरी मनाला भावणारी व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी हा एकमेकांना समजून घेण्याचा दिवस असेल.
मंगळवारी मन थोडे अस्वस्थ राहू शकते. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही खूप देत आहात, पण समोरून तितकेच मिळत नाही. अशावेळी लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट लगेच परत मिळेलच असे नाही. संयम ठेवा. शब्दांपेक्षा शांतता अधिक प्रभावी ठरेल. संध्याकाळपर्यंत मन हलके होईल आणि परिस्थिती थोडी शांत झालेली जाणवेल. बुधवारी आत्मविश्वास परत येईल. तुमच्या क्षमतेची तुम्हालाच पुन्हा आठवण होईल. बोलताना लोक तुमचे ऐकतील. नवीन ओळखी होतील, ज्या पुढे आयुष्यात उपयोगी ठरतील. आर्थिक बाबतीत छोटा पण समाधान देणारा लाभ मिळू शकतो. गुरुवारी स्वामींकडून एक संकेत मिळेल. खूप दिवसांपासून अडकलेली गोष्ट अचानक स्पष्ट होईल. एखादी व्यक्ती, एखादा फोन किंवा एखादा अनुभव तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. करिअरमध्ये स्थिरतेची भावना येईल. प्रेमात विश्वास अधिक गहिरा होईल. मनात एक वेगळीच शांतता जाणवेल. शुक्रवारी भावना अधिक तीव्र होतील. कधी हसू येईल, कधी डोळ्यात पाणी येईल. पण हे अश्रू कमकुवत कानाचे नसतील, ते अंतर्मन स्वच्छ करणारे असतील. प्रेमात मोकळेपणा वाढेल. अविवाहित व्यक्तींना मनाला भावणारी व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी हा एकमेकांना समजून घेण्याचा दिवस असेल. शनिवारी जबाबदाऱ्यांची जाणीव अधिक होईल. काही गोष्टी मनावर ओझं टाकतील, पण लक्षात ठेवा, स्वामी कधीच तुमच्यावर तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त ओझं देत नाहीत. संध्याकाळपर्यंत एखादा दिलासा देणारा अनुभव मिळेल, जो मनाला आधार देईल. रविवारी मनाला विश्रांतीची गरज भासेल. या दिवशी स्वतःसाठी वेळ काढा. शांत बसा. मागील दिवसांचा विचार करा. आजपर्यंत तुम्ही किती संकटे पार केली आहेत, किती वेळा स्वामींनी तुम्हाला वाचवले आहे याची आठवण करा. कृतज्ञतेची भावना मनात ठेवा. तीच भावना पुढील दिवस सुंदर करेल. माझ्या प्रिय मिथुन राशीच्या आत्मीयांनो, आयुष्य परिपूर्ण नसते, पण श्रद्धा परिपूर्ण असू शकते. मन थकलं की स्वामींचं नाव घ्या. डोळ्यात पाणी आलं की स्वामींची आठवण करा. ते कधीच तुम्हाला एकटे सोडत नाहीत. जर हा स्वामी कृपा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कृपया ज्योतिषवाणी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे जरूर लिहा. हा संदेश तुमच्या मित्रांपर्यंत, कुटुंबियांपर्यंत आणि ज्यांना स्वामींच्या कृपेची गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम साई राम.